GD9 Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 Maharashtra news.
अंदरसुला ट्रॅक्टरचा पोळा भरल्यानं सर्वत्र एकच चर्चा. आधुनिकतेच्या यांत्रिक युगामध्ये बैलाचं महत्त्व कमी होत चाललं असून शेती तंत्रज्ञ खूपच विकसित झालं असताना शेतकऱ्यांना बैल सांभाळणं अवघड झालं आहे. बैल नसले म्हणून काय झालं, आम्ही पोळा साजरा करू शकत नाही का? शेतात तर ट्रॅक्टर काम करतो ना, असं एका शेतकऱ्यानं बोलून दाखवलं. अंदरसूल गावातील सायगाव रोड तरुण शेतकऱ्यांनी 2000 शेतकऱ्यांनी 20 ते 25 ट्रॅक्टर सजवून गावातून भव्य अशी मिरवणूक काढली. या मिरवणुकीत राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे परमशिष्य भास्कर गिरीजी महाराज या कार्यक्रमात सहभागी झाले. त्यामुळे या मिरवणुकीची आणखीनच शोभा वाढली. तांत्रिक कारणामुळे GD9 news Maharashtra channel पुन्हा नव्यानं सुरू झाला आहे. तरी सर्वांनी सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
हा, दरवर्षीप्रमाणे आम्ही हा ट्रॅक्टर पोळा साजरी करतो. बैल नसल्या कारणाने आम्ही हा ट्रॅक्टर पोळा साजरी करतो. आता सर्व शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे की आपण जे बैलांनी कामं करायचो ते काम आज आपण ट्रॅक्टरनी करतो. मग आपण त्याचप्रमाणे या ट्रॅक्टरना सजवलं आणि आम्ही सर्व गावांमध्ये आता तुम्ही बघता जे 25-30 ट्रॅक्टर आता सध्या आहेत आणि अजून काही ट्रॅक्टर येत आहे. आपण सुरुवातीला काय केलं की पहिले बैल पोळा होऊ दिला आणि त्यानंतर हा ट्रॅक्टर पोळा आपण सुरू केला. सर्व शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद इथं मिळतो. अगस्ती ग्रुप आणि सर्व शेतकरी बांधव आम्ही दरवर्षीप्रमाणे हा ट्रॅक्टर पोळा साजरी करतो.